आपल्या आयुष्यात येणाऱ्या अनेक अडचणींचं खरं कारण नेहमी आपल्या डोळ्यांना दिसत नाही. काही वेळा ते आपल्या पूर्वजांच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा किंवा रागामुळेही निर्माण होतात. यालाच शास्त्रात पितृदोष म्हटलं जातं. पितृदोष हे केवळ ज्योतिषशास्त्रातील एक शब्द नाही, तर तो आपल्या घरच्या सुखसमृद्धीवर, आरोग्यावर आणि कौटुंबिक नात्यांवर थेट परिणाम करणारं एक सत्य आहे. पितृपक्षात श्राद्ध करताना अनेक प्रश्न मनात येतात. श्राद्ध नेमकं कोणी घालावं? सुतक असेल तर काय करावं? सर्व भावांनी श्राद्ध घालावं का? असे अनेक प्रश्न पडलेले असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षाशी संबंधित महत्त्वाच्या शंका सोप्या भाषेत आणि शास्त्राच्या आधारावर दूर करूया. प्रश्न क्रमांक एक, सर्व भावांनी श्राद्ध घालणे आवश्यक आहे का? धर्मशास्त्रानुसार तुम्ही वेगळे राहत असाल, म्हणजे भावाभावांची चूल वेगळी असेल तर प्रत्येक भावाने श्राद्ध हे घालायलाच हवं. एका भावाने घातलेल्या श्राद्धाचे फळ दुसऱ्या भावांना मिळू शकत नाही. तुम्हाला पितृदोष समस्या असेल तर आवर्जून श्राद्ध घालत चला. प्रश्न क्रमांक दोन, महिलांनी विशेष करून सुनांनी आपल्या सासू सासऱ्यांचे श्राद्ध घालावे का किंवा ते हिंदू शास्त्रानुसार मान्य होते का? तर स्त्री किंवा पत्नी म्हणू शकतो, ही आपल्या पतीच्या वतीने अमान्य श्राद्ध करू शकते. आता अमान्य श्राद्ध म्हणजे काय? तर बटाटे, तूप, तीळ, गूळ, तांदूळ, विडा आणि नारळ ही सर्व सामग्री एखाद्या देवळात अर्पण करावी किंवा पुरोहिताला द्यावी, याला अमान्य श्राद्ध असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तीन, पितृपक्षात जर सुतक पडले तर काय करावे? पितृपक्षात जर सुतक पडले तर मृत व्यक्तीची तिथी जर सुतक संपल्यावर येत असेल तर तेव्हा पितृपक्षातील विधी करू शकतो. जर मृत व्यक्तीची तिथी सुतक असलेल्या दिवसांत असेल तर सर्व पितृ अमावस्येला विधी करू शकतो. यात फक्त मृत व्यक्ती जर आपले आई वडील यांपैकी कोणी असतील तर त्यांचे श्राद्ध याच वर्षी करू शकत नाही, पुढील वर्षी करू शकतो. प्रश्न क्रमांक चार, शास्त्रशुद्ध पितृशांती करायची असेल तर ती कुठे करावी? तर पहा, शास्त्रशुद्ध पितृशांती म्हणजे त्रिपिंडी श्राद्ध, कालसर्पशांती, नारायण नागबली हे जे विधी असतात या विधींनाच पितृशांती असेही म्हणतात. हे विधी आपणास शास्त्रशुद्ध रीतीने करायचे असतील तर वाराणसी, महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर आणि बिहार राज्यातील गया या तीन ठिकाणी अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने पितृशांती केली जाते. पण प्रत्येकालाच तिथे जाऊन करणे शक्य नसते, म्हणून आपापल्या भागातच पितृशांती करू शकतात. प्रश्न क्रमांक पाच, पितृदोष आहे आणि पितृशांती केली तरी फरक पडलेला नाही तर काय करावे? किंवा पितृशांती केल्यानंतर त्रास कमी होण्याऐवजी त्रास अजून वाढला तर काय असते ना की पितृदोषाची तीव्रता कधी कधी खूप जास्त असते किंवा पितृदोष निघून जाताना सुद्धा त्रास वाढतो असे मानले जाते किंवा फक्त एकच विधी करून त्रास कमी होत नसतो. अशा वेळी श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जप सातत्याने करावा. या मंत्राने बऱ्याच प्रमाणात पितृदोष कमी होतो आणि त्याबरोबर एकदा आपल्या गुरुजींना पत्रिका दाखवून त्यानुसार इतर काही विधी असतील तर तेही करावे लागतात. प्रश्न क्रमांक सहा, अजून एक प्रश्न नेहमी पडलेला असतो की पूर्वजांचे टाक देवघरात ठेवलेले असतील तर त्यांचे काय करावे? तर शास्त्रानुसार हे टाक विसर्जित केले जातात. प्रश्न क्रमांक सात, अगदी महत्त्वाचा प्रश्न, पितृदोष असल्याची लक्षणे कोणती? तर घरगुती अनिष्ट, सातत्याने घरात कलह, चर्चा, आर्थिक अस्थिरता, संपत्तीचा उपयोग करता न येणे, घरात शांततेचा अभाव यांसारखी लक्षणे दिसू शकतात. कौटुंबिक अडचणी, कुटुंबात संतती सुख येऊ शकत नाही अथवा संततीचा विवाह होण्यास अडथळे येतात. विवाहित जोडप्यांमध्ये वाद अधिक होण्याची शक्यता असते. व्यवसाय व शिक्षणात अडथळे येतात. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नाही. नेहमी काही अडचणी येत राहतात. शिक्षणातही अनपेक्षित अडथळे, सतत अपयश, निराशा जाणवू शकते. आरोग्यविषयक समस्या, सातत्याने अज्ञात व्याधी, मानसिक ताणतणाव, व्यसनाधीनता, लठ्ठपणापासून अपंगत्व किंवा अपत्यांचे अल्पायुषी होणे अशा समस्याही पितृदोषाशी संबंधित असतात. पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांचं ऋण फेडण्याची सुवर्णसंधी. श्रद्धा आणि भक्तीने केलेलं श्राद्ध केवळ पितरांना तृप्त करत नाही तर आपल्या आयुष्यातील अडथळे दूर करून सुखसमृद्धीही घेऊन येतं. म्हणून या पितृपक्षात शंका न ठेवता श्राद्ध अवश्य करा आणि पितरांचे आशीर्वाद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.